मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत नावाजलेली, उत्पादनाला जबरदस्त असलेली मका पिकाची जबरदस्त व्हरायटी म्हणजे पायोनियर P3524 या व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, ती व्हरायटी लागवडीपासून किती दिवसामध्ये तयार होते, त्याचबरोबर मित्रांनो प्रति एकर किती उत्पादन आपण घेऊ शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पायनरची जबरदस्त व्हरायटी म्हणजे पायोनियर P3524. मित्रांनो, पायोनियर P3524 ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर उत्पादन क्षमता देखील इतर व्हरायटींच्या तुलनेत आपल्याला चांगली बघायला मिळत असते. मित्रांनो, पायनरची P3524 या व्हरायटीचा आपण एकंदर जर आपण विचार केला तर साधारणतः लागवडीपासून 118 ते 120 दिवसामध्ये तयार होणारी ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी पायोनियर 3524 आहे. त्यामध्ये मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण प्रति एकर बियाणाचा जर विचार केला तर साधारणतः 7 ते 7.5 किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी P3524 या व्हरायटीचं बियाणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, साधारणतः या पायोनियर 3524 या व्हरायटीची लागवड करत असताना 60 बाय 22 सेमी अंतरावर तुम्ही या मक्याची लागवड करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा एकंदर आपण उत्पादनाचा जर विचार केला तर सर्वसाधारण 25 क्विंटलपासून तर जास्तीत जास्त 32 क्विंटलपर्यंत आपण पायोनियर 3524 या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे ही व्हरायटी फक्त आणि फक्त जाड जमिनीसाठी योग्य असलेली ही व्हरायटी आहे. त्यामध्ये तुम्ही हलक्या जमिनीसाठी पायोनियर P3524 या व्हरायटीची लागवड करू नये. त्याचबरोबर मित्रांनो, ज्याची जमीन बागायती असेल, त्याचबरोबर पाण्याची पूर्णपणे व्यवस्थित व्यवस्था असेल, अशा लोकांनीच या व्हरायटींची लागवड करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, ही व्हरायटी कुठल्याही प्रकारची पाण्याची टच सहन करत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, पायोनियर P3524 या व्हरायटीची लागवड करत असताना अत्यंत कसदार जमिनीमध्ये तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. या व्हरायटीची लागवड करत असताना खत व्यवस्थापन असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, जैविक खत व्यवस्थापनामध्ये शेणखताची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. शेणखत व्यवस्थित प्रति एकरासाठी 4 ते 5 ट्रॉलीपर्यंत शेणखत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही NPK खत व्यवस्थापन व्यवस्थित करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोडवा असल्यामुळे इतर व्हरायटींच्या तुलनेत याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला अळीचा प्रकार बघायला देखील मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्प्रे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी उत्पादनाला चांगली आहे, परंतु मित्रांनो जाड आणि बागायती जमिनीसाठी चांगली आहे. ज्या ठिकाणी पायोनियर ही व्हरायटी येत नाही किंवा पायोनियर या व्हरायटीवर करपा जर येत असेल तर ही व्हरायटी त्या ठिकाणी लागवड करू नये. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या व्हरायटीऐवजी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही व्हरायटीची अशा ठिकाणी तुम्ही निवड करू शकता. परंतु मित्रांनो, ही व्हरायटी जर तुमच्याकडे येत असेल तर चांगल्या प्रकारे बागायती व्हरायटी आहे, जाड जमिनीसाठी, काळ्या कसदार जमिनीसाठी अत्यंत योग्य ही व्हरायटी मानली जात असते. पायोनियर P3524 या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे प्रति एकरामध्ये उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.